मी gajanan gopewad, अग्निपंख विज्ञान केंद्र. आज आपल्यासमोर घेत आहोत circuit, सिंपल circuit. आणि ह्या सिंपल सर्किटमध्ये लागणारं साहित्य आहे.
हे बॅटरी, हे हे केबल,
हम्म. हम्म.
हे लाईट,
हम्म.
board, breadboard.
हम्म. काय करणार आपण? Simple circuit हां, करा.
Simple circuit. पाय खालून पाय. हो सर.
वाव, सिंपल circuit आहे की नाही?
हो सर.
हम्म. किती आनंद वाटत आहे मुलांना. म्हणजे एक circuit त्यांनी साधं जोडणी करून L E D light glow केला, स्प्रेडबोर्ड, बॅटरी आणि केबल याच्या सहाय्याने छान असा प्रयोग केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो. हा एल ई डी लाईट इथं ग्लो झालेला दिसतो आहे की नाही? एक वायर काढ हळून, हळून काढ एक वायर. हा बंद झाला. आता लाव बाबा, तो तो लाईट चमकत आहे. हा शाबाश, लाव पायाला काजलला. सेलचं रिडिंग घेत आहे.
डिजिटल मल्टीमीटरमध्ये आपण बघत आहोत आकडेमोड होताना आणि अशा प्रकारे हे विद्यार्थी आपल्या स्वयं अध्यायातून शिकत आहे. संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.